नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मिक्स डाळीपासून भजी कशी बनवायचे ते बघणार आहे. भजी किंवा डाळवडे पण तुम्ही त्याला बोलू शकता. जे बाहेर गाडीवर वगैरे मिळतात ते भजी आपण आवडीने खातो, ते आज मिक्स डाळीचे भजी आपण बनवणार आहे. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मिक्स डाळीचे वडे बनवण्यासाठी मी 1 वाटी चणा डाळ घेतली आहे. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी मुगाची डाळ घ्यायची. अर्धी वाटी मी तुरीची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आहे. अशा चारही डाळी स्वच्छ धुवून आपल्याला 4 ते 5 तास चांगल्या पाण्यात भिजत घालून ठेवायच्यात. मिक्सच करून धुतल्या आणि घातल्या तरी चालतात भिजत. सर्व 4 ते 5 तास डाळ आपण चांगल्या भिजवून घेतल्या आहेत, छान भिजल्या आहेत आपल्या डाळी. त्याच्यात हे 5-6 लसणी, 2-3 मिरच्या, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकावं पाहिजे तेवढं टाकायचं आहे. आणि हे 1 इंच आल्याचा तुकडा, हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पाणी ह्यातलं काढून घ्यायचं आहे. धुवून घेतले आहेत मी परत स्वच्छ. आता यातलं पाणी काढून हे सर्व मिक्सरला वाटून घेऊया. एकदम बारीक पेस्ट नाही करायचं आहे, थोडं दरदरीतच वाटायचं आहे. सर्व वाटून घेऊया मिक्सरला. अशी थोडी जाडसरच पेस्ट करून घ्यायची आहे. असं छान वाटून घेतलं आपण. आता त्यात आपण हे टाकूया कांदा वगैरे. एक मोठा कांदा घेतला आहे आपण, तो टाकते मी. हळद टाकायची छोटा चमचा, हा ओवा टाकते छोटा चमचा. चण्याची डाळ आहे, पोटाला कोणाचा त्रास होत असेल तर त्रास होऊ नये म्हणून ओवा टाकायचा आहे. कोथिंबीर टाकते थोडीशी आणि हे मीठ टाकायचं आहे चवीनुसार, 1 छोटा चमचा टाकला आहे. सर्व हे मिक्स करून घेऊया. छान सर्व मिक्स करून घेतलं आहे मिश्रण मी. आता तेल तापायला ठेवूया. तेल आपलं चांगलं तापलं आहे. आता छोटे छोटे भजी त्यात सोडूया. हात थोडा ओला करायचा म्हणजे हाताला पीठ चिटकत नाही. असे छोटे छोटे भजी सोडायचे, तुम्हाला पाहिजेत त्या मापाचे करा भजी. लाल तिखट तुम्हाला पाहिजे तर टाकू शकता याच्यामध्ये, मी नाही टाकलं आहे. मिरच्या टाकल्या आहेत मी मोठ्या 2-3 तिखटच मिरच्या आहेत त्या, त्यामुळे तिखट लाल मसाल्याची काही जरूरत नाही आहे. सर्व भजी घालून घेतलीत मी. थोडा वेळ परतायचे नाही, थोडा वेळ झाला आहे आपला. एका साईडने छान लाल झालेत भजी आपले. आता पलटूया त्याला.
भजी आपले छान गुलाबी झाले, आता काढूया यांना, नितळून काढायचे. आता असे सर्व भजी तळून घेते मी. त्याच्यातच मी मिरच्या पण टाकल्या 4, थोड्या फ्राय करायला. हिरव्या धुवून चीर पाडून टाकायच्या, डायरेक्ट टाकायच्या नाही, नाहीतर त्या उडतात, मग मध्ये चीर पडायचे त्याला. भजी चांगली आपली गुलाबी झालीत, काढून घेऊया. त्याच्याबरोबर मिरच्या पण आपल्या छान फ्राय झालेत. बाहेर वडापाववाल्यांच्या गाडीवर असतात तशाच मिरच्या फ्राय झाल्या आहेत आपल्या. त्याला थोडंसं मीठ लावायचं आहे सर्व करताना. काढून घेऊया भजी. असे हे गरमागरम भजी आपले रेडी आहेत. बघू शकता तुम्ही, क्रिस्पी, बाहेरून क्रिस्पी कडक झालेत आणि आतून एकदम सॉफ्ट आहेत. कशी वाटली तुम्हाला दाल वडे नक्की मला कळवा कमेंटमध्ये.